बरोबर जर याची आपण मॅचिंग केली तर 100% मॅचिंग झाली. म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोट आणि पेपर स्लिपचे वोट हे 100% मॅचिंग करून आपला हा प्रोग्राम हा आपल्याला वोट चोरी करून देऊ शकतो. आता हा प्रोग्राम जर इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये आहे तर प्रॉब्लेम आहे, नाहीतर मग आम्ही हे तुम्हाला खेळ दाखवतोय. तर पुढे काय समजायचं ते आपण समजू शकता. आता ही चोरी आपण बघितली, या चोरीला हॅकिंग नाही म्हणत, या चोरीला प्रोग्राम टाकून चोरी म्हणतात. जे आपण ऐकलं आहे त्या हॅकिंग नाही आहे, हे हॅकिंगशिवाय कशी चोरी होऊ शकते ते आपण याच्यामध्ये बघितलं. तर ही चोरी जी झाली ती कशी झाली हे आपण परत समजण्यासाठी परत इकडे वोटिंग स्टार्ट करू आणि बघणार का आपल्याला काय दिसतंय. पहिले आपण बघून घ्या आतापर्यंत कुठली वोटिंग नाही झाली आहे. तर इकडे आपला प्लीज do voting म्हणजे 0 वोट. आणि आता हे आपण VVPAT पण बघतोय, याच्यामध्ये पण पावती नाही आहे. तर ही जी चोरी झाली त्याला समजण्यासाठी आपल्याला थोडासा हे VVPATचा माहिती पाहिजे. तर आपल्याला ब्लॅक ग्लासची जर स्लाईड्स आली तर बरं होईल. हे या VVPATमध्ये 2017च्या जवळ असा काळा काच लावला गेला होता. अगोदर जो VVPAT होता त्याच्यामध्ये काळा काच नव्हता. आता हे काळा काच लावल्यानंतर काय घोळ होऊ शकतो हे आपण समजण्याचा प्रयत्न करू. आता मी या काळा काच काढलाय, काळा काच काढून बाहेर ठेवलाय आणि परत तीच वोटिंग आपण करत बघू. तर परत मी तशीच वोटिंग करतोय आणि आपण बघू शकता का केळ्याची पावती आली, लाईट पेटली, आपल्याला व्यवस्थित केळ्याची पावती दिसते. जेव्हापर्यंत लाईट आहे ती पावती दिसणार आणि जर हा काळा काच काढला, काळा काच इकडे ठेवला तर आपल्याला काहीच नाही दिसणार. जे दिसणार आहे ते तेव्हाच दिसणार जेव्हा पहिल्यासारखा VVPAT असेल. पहिलाचा VVPAT जो होता त्याच्यामध्ये काळा काच नव्हता. आता काळा काच लावल्यानंतर वोट झाल्यावर पहिला वोट जेव्हा वोट करणार त्याला त्याची पावती दिसणार फक्त लाईट पेटल्यावर. तर ही लाईट जी आहे ती 8 सेकंदासाठी पेटते आणि 8 सेकंदामध्ये आपल्याला ती पावती दिसते. पण ती पावती जर त्याचा वोट चोरी करायचा असेल तर ही पावती हा प्रोग्राम अडकून ठेवणार, त्याला खाली पाडणार नाही. आणि दुसरा वोटर जो येणार वोट करायला त्याला ही पावती दिसणार नाही. तर काळ्या काचच्या मागे अशी पावती अडकलेली आहे हे दुसरा वोटरला माहीत नाही पडणार. तो येतो, तो पण केळ्याला वोट देतो आणि आपल्याला इकडे काय दिसतं, दुसऱ्या वोटरसाठी परत इकडे लाईट पेटवली जाईल आणि त्याला पहिल्याची पावती दिसेल. आणि अंधारात काय होतंय बघा, अंधारात काय होत आहे का त्यांनी सफरचंद मारला. मग हा जो कॉम्बिनेशन आहे चोरीचा, त्या कॉम्बिनेशनसाठी हा काळा काच पाहिजे. लाईटची अवधी पहिले 15 सेकंड होती, त्याला 2017च्या वेळी कधीतरी 8 सेकंड केली गेली आणि हा काळा काच लावला. आणि त्या 8 सेकंडमध्ये तुम्हाला जी पावती दिसते ती पहिल्याची पावती आहे, तुमच्या अगोदरची वोटरची पावती आहे का तुमची पावती आहे ते माहीत नाही पडणार जर या काळा काचचा उपयोग केला गेला आणि जर असा चोरीचा प्रोग्राम टाकला गेला आहे EVM मशीनमध्ये, तर आमच्या मशीनमध्ये असा चोरीचा प्रोग्राम टाकला गेला आहे. आता आपण हे परत एकदा करून बघू. मी आता इकडे कलिंगडला मत देतोय. सगळ्यांनी पावती बघा, कलिंगडची पावती आपल्याला दिसली, लाईट पेटली. जेव्हापर्यंत लाईट पेटत आहे तेव्हापर्यंत दिसणार. एकदा लाईट बंद झाली का आपल्याला काय पावती दिसणार नाही. पण इकडे बघा, प्रोग्रामला मत चोरी करायचं आहे म्हणून त्यांनी काय केलं आहे, पावती अडकून ठेवली आहे. आता इकडे अडकलेली ही पावती जी आहे ते काळा काचच्या मागे दुसरा वोटरला दिसणार नाही. आता दुसरा वोटर येतो आणि समजा त्यांनी कलिंगडला मत केलं. आता कलिंगडला मत केल्यावर काय दिसतंय, त्याला पहिल्याची पावती दिसते, काळा काचच्या मागे व्यवस्थित पावती दिसेल. अंधार झाला, एकदा अंधार झाल्यावर बघा तो काय करतो. तर हा काळा काच जो प्रोग्राम आहे तो प्रोग्राम वोट चोरी करणार आणि हा जो काळा काच आहे ती चोरी लपवणार. पहिल्याची जी मशीन होती, पहिल्याची जी मशीन होती त्याच्यामध्ये हा काळा काच न होता आणि त्याला वापरलं गेलं होता. आता आपण जर पाहिजे तर याला मॅचिंग करून बघू शकतो. हे बघा, परत मॅचिंग झाली. 2 आपल्याला सफरचंद भेटले, एक केळा भेटला, एक कलिंगड भेटला आणि एक एक वोट जे आहे तो केळ्याचा आणि कलिंगडचा चोरी होऊन सफरचंदला गेला. आपण 4 वोट केले होते. तर याप्रमाणे हा काळा काच जो आहे तो चोरी लपवू शकतो आणि जर चोरीचा प्रोग्राम आहे तर तो चोरी करू शकतो. आता हा चोरीचा प्रोग्राम मी या मशीनमध्ये टाकला आहे. इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये हा प्रोग्राम आहे नाही आहे मला माहीत नाही, सगळ्यांनी आपला गेस करू शकता. तर हा एक प्रकारची चोरी झाली. त्यानंतर जर इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये आपल्याला काळे काचचे पुरावे आहे का नाही आहे हे समजायचं आहे तर आपण हे बघू शकता. हे जून 2017च्या अगोदर या बाजूचा आपण बघू शकता हा जो काच आहे तो ट्रान्सपरंट आहे, पारदर्शक आहे. त्याच्यामध्ये 15 सेकंडसाठी लाईट नाही पेटली जरी किंवा 8 सेकंड जरी लाईट नाही पेटली तर पावती येताना, थांबताना, पडताना सगळं व्यवस्थित दिसणार. पण हा काच जो आहे त्या काचाच्या मागे जेव्हा लाईट असेल तेव्हाच दिसणार आणि लाईट किती पेटायची, किती वेळ पेटायची आहे, पेटवायची आहे ते डिपेंड करणार प्रोग्रामवर. मग प्रोग्राम जर याला 8 सेकंडसाठी पेटवणार तर मग या प्रकारे चोरी होऊ शकते. तर आता आपण अजून जे थोडेसे पटापट पुरावे बघून घेऊ. तर हे एक व्हिडिओ आहे, ओरिजिनल EVM मशीनमध्ये वोटिंग झाली होती. आता आपण बघा, हे आपल्याला इकडे झालं, हे बटन दाबली, इकडे पावती येताना, थांबताना, पडताना काहीच नाही दिसते, फक्त लाईट पेटली. आता ही या माणसाच्या वोटची पावती आहे का याचा अगोदर कोणी वोट देऊन गेलाय ते माहीत नाही पडणार. मग आपल्याला व्यवस्थित हे 7-8 सेकंडमध्ये कळतं. हा आता हे सोलापूर विधानसभामध्ये उघड पडलेली एक VVPAT machine होती. तर वरती आपण बघू शकता एक पारदर्शक काच आहे, दोन काच असतात, एक पारदर्शक काच आणि खाली आपल्याला काळा काच दिसतंय. म्हणजे इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये असा काळा काच आहे. जर त्याच्यामध्ये हा प्रोग्राम पण आहे तर काय होऊ शकतो आपण समजू शकता. त्यानंतर आपण इकडे बघू शकता की हे 2024 लोकसभाच्या अगोदर अशी EVM machine मणिपूरमध्ये फोडली गेली होती. तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय का हा जो VVPATचा भाग आहे त्याच्यामध्ये काळा काच स्पष्ट दिसतोय. म्हणजे इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये जो VVPAT आहे त्याच्यामध्ये हा काळा काच आहे. आणि हा काळा काच का ठेवला गेला आहे ते इलेक्शन कमिशनचं असं म्हणणं आहे का जो तो भाग आहे ज्याच्यामध्ये आपण जाऊन वोटिंग करतो तो कंपार्टमेंटचा भाग, त्याच्यामध्ये जाऊन कोणी असा पीप करून 8 सेकंडसाठी असं बघितलं तर त्याला दिसलं नाही पाहिजे की काय पावती आली, तुमचा वोट नाही मत पडलं पाहिजे. आता हे किती लॉजिकल आहे हे आपल्याने सगळ्यांनी ते त्याचा विचार करावा. Now we can go to demo 2. आता एक प्रकारे अजून चोरी होऊ शकते. समजा काळा काच याच्यामध्ये नाही, आता मी काळा काच काढून ठेवला आहे. आता आपण दुसऱ्या प्रकारे इकडे चोरी करून बघू. आपण मॉल वगैरेमध्ये जातो, तिकडे मॉलमध्ये गेल्यावर जर आपण तिकडे जे नल वगैरे असतात त्याच्याखाली हात टाकलं का आपोआप तिकडे पाणी पडतो. आता त्याच्यामध्ये लाईट सेन्सर लागले, जसं आपण हात टाकतो, हात टाकल्यावर आपोआप पाणी पडतो, कारण तिकडे जे लाईटचा मात्रा आहे जे त्याच्यावर पडते ती कमी होते. लाईटची तीव्रता कमी झाल्यावर व्यवस्थित पाणी जो आहे तो आपोआप पडू लागतो, कारण त्याच्यामध्ये लाईट सेन्सर, जसंच आपण हात काढतो आपोआप पाणी बंद होतो. आता तो लाईट सेन्सर इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये पण लागला, याचे पुरावे आपण पुढे बघू, पण त्यांनी कशी चोरी होऊ शकते हे मी इकडे करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आता इकडे समजा पहिला एक वोटर जो आहे तो येतो आणि इकडे उभा राहतो, तर हा वोटर आहे, याला वोटर समजा, आणि तो इकडे उभा राहून पहिला वोट करतो. आणि आपण बघा इकडे आपण वोट करू, केळ्याला वोट करू, काळा काच नाही आहे तरी कशी चोरी होऊ शकते. केळ्याला मत केलं, आणि व्यवस्थित केळ्याची पावती आली, कारण वोटर तिकडे उभा आहे आपली पावती बघण्यासाठी. हा इकडे आम्ही इकडे लाईट सेन्सर लावला आहे, त्या लाईट सेन्सरच्या समोर इकडे हा वोटर म्हणून उभा होता. तर जर इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये असा प्रोग्राम आहे का 4 सेकंडच्या आत वोटर तिकडून निघून जातोय, म्हणजे वोटर तिकडे आला, बटन दाबतो, त्याचवेळी VVPAT तिकडे मोजणी करतो का लाईट किती आहे, आणि 4 सेकंडचा आत जर प्रोग्रामिंग 4 सेकंडची आहे तर 4 सेकंडचा आत वोटर जर तिकडून निघून जातो तर तिकडे त्याला बघण्यासाठी कोणी नाही आहे. इलेक्ट्रॉनिक आणि पेपर वोट दोघं तिकडे चोरी होतील. आता तसा वोटर आता इकडे काय केलं आहे, तो निघून गेला आहे. मी वोटर इकडे बाजूला ठेवला आहे, सेन्सरच्या समोर कोणीच नाही आहे, बटन दाबल्यानंतर वोटर तिकडे थांबत नाही आहे आणि काय होतंय ते बघू. तर मी परत केळ्याला मत देतोय. आता परत केळ्याला मत दिलं तर बघा काय येत आहे. वोटर तिकडे थांबला नाही आहे, सेन्सरच्या समोर कोणीच नाही आहे, केळ्याच्या ठिकाणी सफरचंद आला. हे कसं काय झालं? कारण याच्यामध्ये अशी प्रोग्रामिंग आहे का वोटर जर तिकडे थांबत नाही आहे, 4 सेकंडचा अगोदर निघून गेला, त्याच्या अगोदर मी पावती काढणार नाही. वोटर जर निघून जातोय, आपल्याला बघणारा कोणीच नाही आहे, लाईट सेन्सरला व्यवस्थित माहीत पडतंय, वोटर तो काय करतो, इलेक्ट्रॉनिक आणि पेपर वोट दोघं चोरून घेतो. आपण 10 सेकंदामध्ये हे एक परत प्रयत्न करू कलिंगडवर, कारण आम्ही हे सगळं वोट चोरी करून सफरचंदला देणार आहोत. तर मी परत वोटरला उभा करतोय, वोटर इकडे उभा झाला, परत मी कलिंगडला मत दिलं. आता कलिंगडला मत दिल्यावर काय येते बघू. व्यवस्थित कलिंगड आला, कारण वोटर इकडे उभा आहे. आता कलिंगड इकडून, आता वोटर इकडून गेला, वोटर गेला. आपण परत कलिंगडला मत देऊ. सफरचंद. तर हा प्रोग्राम चोरीचा आहे, पण त्या प्रोग्रामला जी मदत पाहिजे तर याच्यामध्ये लागलेला लाईट सेन्सरची पाहिजे. पण इलेक्शन कमिशनमध्ये, इलेक्शन कमिशनचा जो VVPAT आहे त्याच्यामध्ये लाईट सेन्सर आहे का? आम्ही चोरी दाखवण्यासाठी उगीच बोंबा मारतो आणि याच्यामध्ये सेन्सर लावला आहे, पण इलेक्शन कमिशनच्या मशीनमध्ये सेन्सर आहेत याचे पुरावे आपण बघू. हे इलेक्शन कमिशनचा स्वतःचा मॅन्युअल आहे, त्यांनी आपल्या हातातून लिहिलेला मॅन्युअल आहे. त्याच्यामध्ये हे जे रेड मार्क केलं आहे, रेड बॉक्स बनवले, त्या रेड बॉक्समध्ये असं लिहिलं आहे का ट्रेनिंग देताना जे प्रशिक्षण घ्यायला येतात इलेक्शनच्या अगोदर सरकारी कर्मचारी, त्याशिवाय जे वोटर्स आहेत त्यांची पण ट्रेनिंग होते. हे सगळे करताना हा जो बॉक्स आहे, ही जो VVPAT आहे त्याच्यावर लक्ष द्यायचं आहे का त्याच्यावर डायरेक्ट हॅलोजन लाईट किंवा सूर्याचा प्रकाश नाही पडला पाहिजे. जर तसा लाईट त्याच्यामध्ये पडला तर हा एरर मोडमध्ये जाऊन बंद होईल, असं याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे. तर एक निर्जीव वस्तूला कसं माहीत पडणार का बाबा माझ्यावर लाईट पडते? आपल्याला आपण जे आहेत आपल्याला माहीत पडू शकतो, आपण सजीव आहे, पण तो निर्जीव आहे. तर त्याच्यामध्ये लाईट सेन्सर लागला आहे तेव्हाच त्याला माहीत पडणार का त्याच्यावर लाईट पडते आणि त्याप्रमाणेच तो आपोआप एरर मोडमध्ये जाऊन बंद होईल, तो लाईटला घाबरतो. आता आपण अजून थोडेसे पुरावे बघू. हा इलेक्शन कमिशनचा जो मॅन्युअल होता त्याचे पुरावे घेतले. आता ही न्यूज आहे टाइम्स ऑफ इंडियाची, लाईट सेन्सिटिव्ह VVPATs, म्हणजे लाईटला ते काय आहे, संवेदनशील आहे. आता लाईटला संवेदनशील कसा काय झाला बाबा VVPAT, निर्जीव वस्तू, त्याच्यामध्ये काहीतरी तुम्ही असं टाकलं असेल आणि जे टाकलेलं गोष्ट असते ती दुसरी काहीच नसून फक्त आपला लाईट सेन्सर आहे. तर लाईट सेन्सर त्याच्यामध्ये आहे आणि लाईट सेन्सर जर आहे नाही ते तर नक्की एक आहे, पण जर चोरीचा प्रोग्राम पण त्याच्यासोबत आहे तर अशा प्रकारे ही चोरी होऊ शकते. हे दोन प्रकार झाले. त्याशिवाय अजून प्रकार शक्य आहे, पण त्याचा डेमो आम्ही दाखवू शकत नाही आणि त्याचे जे हार्डवेअर जर त्याच्यामध्ये असतील तर अजून प्रकारे चोरी होऊ शकते, तर ते आपण आता काय त्याच्यावर बोलत नाही.
पाहिलं? काय म्हणून तुम्ही जर लक्ष नाही दिलं ना तर हातात केळच येणार. <laughs> एक सांगितलं तुम्हाला, हे आपण गेले अनेक वर्ष आपण ही ओरडून ओरडून सांगतोय. मी मागे पण आता आपलं ज्याला शिबिर झालं त्यावेळेला पण मी म्हटलं, लोक आपल्याला सांगतायत की Raj Thackerayंच्या सभांना गर्दी होते पण मतांमध्ये ते येत नाही. कारण हे जे गेल्या 10-12 वर्षात जे सुरू झालंय, लोक आपल्याला मतदान करतायत, पण या सगळ्या भानगडीमधनं आपल्याला दरवेळेला पराभव पत्करावा लागतो. अनेकांना वाटेल की बाबा मी काहीतरी कारण देतोय. कारण काय द्यायची, अख्खा देश बोंबलतोय. आणि या सगळ्या सगळ्या प्रक्रियेमधनं मग सत्तेमध्ये यायचं आणि मग हवी तशी सत्ता राबवायची.
बरं, आपण काय सांगतो आहोत त्यांना? आपण त्यांना सांगतो आहोत, मतदार याद्या स्वच्छ करा. 5 वर्ष निवडणुका झालेल्या नाही आहेत या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. मतदार याद्या स्वच्छ करा. अजून एक वर्ष लागलं तरी चालेल, एक वर्षाने निवडणुका घ्या, काय फरक पडतो? आणि उद्या मतदार याद्या ज्यावेळेला स्वच्छ होतील त्यावेळेला ज्याचा विजय होईल, ज्याचा पराभव होईल, आम्हाला मान्य आहे.